आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूरमध्ये 95 लाखाची फसवणूक उघड. जयसिंगपूर येथे दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी झेले चित्र मंदिराजवळील आदिसागर अपार्टमेंटमध्ये असलेल्या VBSL India private limited या कंपनीच्या कार्यालयात 17 मे 2024 ते 16 ऑगस्ट 2024 या कालावधीत मोठ्या आर्थिक फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला होता. या कंपनीचे प्रमुख विजयनाथा जगदाळे, संचालक सोनंदा विजय जगदाळे तसेच एजंट सचिन उदगावे, सलीम आळतेकर आणि संकेत सूर्यवंशी यांनी संगनमत करून अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक केली असल्याचा आरोप आहे. कंपनीने आयुर्वेदिक औषधे, गुणकारी पेय आणि दैनंदिन वापरातील वस्तूच्या विक्रीसाठी फ्रँचायझी देण्याचे आमिष दाखवले. गुंतवणूकदारांना ठराविक रक्कम कंपनीत गुंतवण्यास सांगून त्याबद्दल प्रोडक्ट, गाळा भाडे, कामगार पगार आणि विक्रीतील 30% नफा दिला जाईल असे सांगण्यात आले. मात्र प्रत्यक्षात कोणताही नफा न देता गुंतवणूकदारांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी 22 ऑगस्ट 2025 रोजी जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास PSI Yunus Inamdar यांच्याकडे आहे. तपास दरम्यान कंपनीमार्फत सुमारे 95 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी आरोपी विजयनाथा जगदाळे याच्याकडून 40 लाख रुपये किमतीची ऑडी कंपनीची गाडी जप्त केली आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.